सत्तावीस रात्री गादी भांडा मुळे येथे दोन लाख रुपये कॅश व इतर सामानाचा चोरी सा केल्याबाबत आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता त्याचा समांतर तपास स्थानिक पोलीस शाखा धुळे करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की त्या दुकानातच काम करणारा राकेश रामलाल सावले हो राहणार भेंडवा सध्या राहणार धुळे याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने पुण्याची कबुली दिली व गल्ल्यातनं जी पिशवी चोरली ती ज्याच्यामध्ये पाचशे रुपयाच्या नोटांचे दोन लाख रुपये किमती व त्याच्यामध्ये पॅन कार्ड व्हिजिटिंग कार्ड त्यानंतर त्याने ते दुकान खोडण्यासाठी जी टॉमी लोखंडी वापरली होती ती असं सर्व मुद्देमाल काढून दिला व त्याने आपण स्वतः केलेलं मुन्ह्याची कबुली दिली आहे सदर विरोध आरोपी यास मान्य न्यायालयासमोर हजर करून त्याने इतर असे काही गुन्हे केलेले आहेत का मग त्याची इतर काही टोळी आहे का Я ценю посуду.